नमस्कार. आज मैदान होतंय शितोळेनगर निमसोड फाटीवरती महाराष्ट्र केसरीचं मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये आज पंचावन्न गट पळणार आहेत. नक्की पंचावन्न गटामध्ये सुरुवात करूया एक नंबर गटापासून. एक नंबर गटामध्ये कोण पळतोय? एक नंबर गटामध्ये तास क्रमांक चार मध्ये पळतोय आपला वेगाचा शेवट सर्जा आणि ओगलेवाडीचा तेजा. नक्कीच एक मोठी लढत म्हणा तुम्ही, कारण की एक नंबर गटामध्ये जी चिठ्ठी निघालेली आहे. आपला सर्जा काय कमाल करेल या गटामध्ये, नक्कीच सगळ्यांना त्याची उत्सुकता लागली. दोन नंबर गटामध्ये चिठ्ठी निघाली गर्णिकीकरांच्या राजाची. आता ना गर्णिकेचा राजाचा पैरा हा कोणासोबत आहे हे माहित नाही, परंतु गर्णिकीच्या राजाचा पैरा जो आहे दोन नंबर गट दोन नंबर गटामध्ये राजाची चिठ्ठी निघाली आहे. तीन नंबर गटामध्ये परत ओगलेवाडीचा तेजा याची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच आता तेजा पळतोय का तो त्यांचा एक घरचा नवीन बैल आहे एक आदत मधला का तो पळतोय, बघूया कमा काय कमाल करतोय ते. चार नंबर मध्ये निघाले मथुर फार्म यांचा अर्जुन किंवा कंदूरचा राजा, ह्या दोघांमधील एक जण पळेल त्या गटामध्ये चार नंबरच्या, कारण की त्यांच्या दोन दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पाच नंबर मध्ये एक चिठ्ठी निघाली या गानंदकरांच्या बाब्याची आणि मेहरबान, तोच मेहरबान जो मुंबईमध्ये पळतो भुंग्यासोबत. नक्कीच मेहरबान आणि गानंदकरांचा बाब्या गट क्रमांक पाच मध्ये ही लढत बघायला मिळेल. गट क्रमांक सहा मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावाची चिठ्ठी निघाली. या बाब्या येतोय का त्यांच्या घरचा एक आदत नावाचाच बैल घेतलाय बाब्याच, बघू का ते येतोय, बघूया. सात नंबरला चिठ्ठी निघाली तांबवेकरांचा सर्जाची. आठ नंबरला तेजा आणि दिवाण्या या दोघांच्या नावाची चिठ्ठी निघाली. आता त्या दोघातला एक जण तिथं पळेल. नऊ नंबरला मोठी लढत आहे बरं का, गट क्रमांक नऊ मध्ये सगळ्यात मोठी लढत आहे बैलगाडा क्षेत्रातली. आता पळतायत का नाही माहित नाही, कारण की मथुरच्या नावाच्या दोन चिठ्ठ्या आहेत त्या. मथुर आणि मथुरचा आणि अर्जुन हा घरचा साज पळणार आहे असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं. आणि त्याच गटात पळतोय बैजा आणि लखन आणि परत पळतोय चिमण्या. आता काय ही तिघांच्यात मोठी लढत म्हणावी लागेल, पण मला नाही वाटत की मथुर त्या गटात पळेल, कारण की मथुरची चिठ्ठी जी आहे ती अजून दोन नंबर मला वाटतंय दुसऱ्या गटामध्ये पळेल मथुर. बघूया काय, कारण की मथुर थोडासा यायला उशीर लागेल तिथं, पण बघूया चला. अकरा नंबरच्या गटामध्ये शेवाळे आबांचा पाखऱ्याची चिठ्ठी निघालेली आहे आणि विजय मेडिकल पुसेगाव यांची चिठ्ठी निघालेली आहे. परत न तेरा नंबरमध्ये गिरवीच्या तेजा जो आहे वैभव कदम यांचा, त्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. पंधरामध्ये देवा आणि लखन हे छत्रपती संभाजीनगरची बैल आहेत.
सोळा नंबरला परत चिमण्या किंवा कळंबीचा शंभू या दोघातला एक जण पळताना दिसेल त्या ठिकाणी. सतरामध्ये परत आपला मथुर एक हजार एकच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच तुम्हाला मी सांगितलेलं नऊ मध्ये आणि सतरा मध्ये मथुरची चिठ्ठी निघाली. आता मथुर नऊ मध्ये नाही पळायचं वाटते, कारण की तिथं लय टपची बैल आहे ती. कारण की गटाला तरी मलाच वाटते माझा अंदाज, पण माझा अंदाज जो असतो तो खराच असतो. मथुर नऊ मध्ये नाही पळणार, कारण की तिथं टपची आहे ती. आणि बादल, तोच बादल जो अंबरनाथचा बादल आहे का, तोच तो बादल पळेल तिथं. अठरा मध्ये निनामच्या सुंदर आणि बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच आता बकासूर पळतोय त्या गटामध्ये का बकासूरच्या नावावर तीन चिठ्ठ्या आहेत, बघूया बकासूर कोणत्या गटात पळतोय. निनामचा सुंदर आणि बकासूर अठराव्या गटात चिठ्ठी निघाली. परत वीस नंबर मध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तेवीस मध्ये सुद्धा बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तुम्हाला मी सांगितलं बकासूरच्या नावाच्या तीन ते चार चिठ्ठ्या आहेत त्या, बघूया कोणत्या गटात पळतोय बकासूर. पंचवीसव्या गटात पुन्हा एकदा तेजा दिवाण्या यांची चिठ्ठी निघालेली आहे आणि आनंदकरांचा बाब्या यांची चिठ्ठी निघालेली आहे. अठ्ठावीस गटामध्ये चित्र्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. चित्रा तो मिलिटरी ऑप्शनचा चित्र्या जो आहे त्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. आणि त्याच गटात बैजा आणि लखन यांची सुद्धा चिठ्ठी निघाली आहे. नक्कीच आता बैजा, लखन आणि चित्र्या यांच्यात मोठी लढत बघायला मिळते की बैजा बैजा लखन का नऊ मध्ये पळतोय मथुरच्या गटामध्ये, बघूया. तीस नंबर तीस नंबर मध्ये पुन्हा एकदा तो वाटेगावकरांचा बादल, बैजा लखनच्या नावाची चिठ्ठी आणि परत आपला द एक दशम हिंद केसरी बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बत्तीसव्या गटामध्ये महाराज आणि मेहबूब यांची चिठ्ठी निघालेली आहे. तेहतीसला गोडोलीकरांचा श्याम आष्टेकर यांचा लकी याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. पस्तीस नंबरला पुन्हा एकदा कंदूरचा राजा आणि अर्जुन मथुरा फार्म यांचा घरचा साज किंवा नाही, बैल वेगवेगळ्या पैऱ्यात पळणार आहेत. ही दोन दोघांचे पैरे कोण आहेत हे एवढं माहित नाहीये, परंतु त्यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे पस्तीसव्या गटामध्ये. छत्तीसव्या गटामध्ये पुन्हा एकदा आपल्या शेवाळे आबांचा पाखऱ्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. सदतीसव्या गटामध्ये कलेढोणकरांचा भारत केसरीचा मानकरी असलेला लक्ष्मणराव नावाची चिठ्ठी निघालेली आहे. चाळीस चाळीस नंबरमध्ये पुन्हा एकदा लक्ष्मणरावाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे आणि त्याच्यासोबत पाहणार आहे नक्कर्या. एक्केचाळीस नंबरमध्ये नांदेड सिटीचा भारत या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तेरा मध्ये दादा सरकार पनवेल, शिरसवडीची रायफल आणि शारदा पाटील पुणेकर यांचा लक्षा, मोठी लढत त्रेचाळीस गटामध्ये बघायला मिळेल. चव्वेचाळीस मध्ये विजय मेडिकल पुसेगाव यांचा यांचे कोण बैल असतील ते पळतील चव्वेचाळीस गटात. शेहेचाळीस मध्ये लक्ष्मणरावची पुन्हा एकदा चिठ्ठी निघालेली आहे आणि त्याच गटात पळतोय स्वराज, जो धामनेरचा कोरेगावचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी झालेला.
अठ्ठेचाळ मध्ये विठ्ठल नाना यांचा घरचा साज पळतोय. बघूया, चिठ्ठी निघाली त्यामध्ये एकोणपन्नास पन्नास याच्यामध्ये अडथळा आलेला होता, त्याच्यामुळे मी सांगितलेलं कमेंट्समध्ये की तो अडथळा दूर करा, रिपीट करा, परंतु पुकारलेलं होतं. हे होते सगळे टॉपचे बैल ज्यांचे गट क्रमांक मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आज बकासूरची लढत एक बघण्यासारखी असेल आणि सेमी आणि गट क्रमांक नऊ मध्ये एक मोठी लढत आहे, बघा नक्की. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.